नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ET पोलनुसार अर्थतज्ज्ञांना 1 फेब्रुवारीला काही महत्त्वाच्या घोषणांची अपेक्षा आहे. जरी हा अंतरिम अर्थसंकल्प असला तरी तो सार्वत्रिक निवडणुकीच्या आधी येतो. मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 2024मध्ये सरकार आपल्या प्रमुख थेट लाभ हस्तांतरण योजनेअंतर्गत हस्तांतरित होणाऱ्या पैशांची रक्कम वाढवण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी किंवा PM किसान सध्याच्या 6000वरून 9000 प्रति वर्ष करण्याची शक्यता आहे, असे मत काही अर्थतज्ज्ञांनी नोंदविलेले आहे. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे सर्वात पहिली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण मित्रांनो, आम्ही या चॅनलवर नवनवीन शासन योजना आणि शासनाचे GR आणि शेतीविषयक माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रातील मोदी सरकार PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना मोठी भेट देण्याची शक्यता आहे. PM किसान निधी योजना 2024च्या अहवालानुसार सरकार PM किसान सन्मान निधी 6000 रुपयावरून 9000 रुपयांपर्यंत वाढवू शकते. मित्रांनो, त्याचबरोबर महिला शेतकऱ्यांना 10,000 ते 12,000 रुपये देण्याची चर्चा देखील सध्या सुरू आहे. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन या वर्षीच्या 1 फेब्रुवारी 2024च्या अर्थसंकल्पात एक उत्तम भेट देऊ शकतात. यावर्षी सरकारी PM किसान सन्मान निधी वार्षिक 2000 ते 3000 वाढवू शकतात. मित्रांनो, सध्या देशातील 11 कोटी शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळतात. सरकार प्रत्येकी 2000 रुपये 3 हप्ते जारी करते. आता हे 12,000 रुपये पर्यंत करण्याची तयारी आहे. मित्रांनो, सरकार PM किसान सन्मान निधी 8000 ते 9000 पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. सरकार या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी 2000 रुपये 4 हप्ते किंवा 3000 रुपयाचे 3 हप्ते पाठवण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, आतापर्यंत यामध्ये 2.8 लाख कोटी रुपये खात्यात पाठवण्यात आलेले आहेत. मोदी सरकारने आपल्या पहिल्या कार्यकाळात 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी ही योजना जाहीर केली होती. त्यानंतर मार्चच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पाठवण्यात आले होते. ही योजना त्यावेळी सरकारची खूप प्रभावी ठरली. गेल्या 5 वर्षात सरकारने 15 हप्त्यांमधून 2.8 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवलेले आहे. मित्रांनो, चालू आर्थिक वर्षात सरकारने PM किसानसाठी 60,000 कोटी रुपयांचे बजेट ठेवले आहे. मोदी सरकारने PM किसान निधी योजनेचे हप्ते वाढवले तर बजेटही वाढवावे लागेल. सरकारने 8,000 रुपये दिले तर 88,000 कोटी रुपये बजेटमध्ये वाढ करावी लागणार आहे. त्याचवेळी 9,000 रुपयांच्या बाबतीत 99,000 कोटी रुपये बजेटमध्ये जारी करावे लागतील. मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून सुरू होऊ शकते.
मित्रांनो, खरंच केंद्र सरकार PM किसान निधी योजनेमध्ये वाढ करणार का, हे आपल्याला येत्या 2 दिवसामध्ये कळणार आहे. मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2024 रोजी अर्थसंकल्प जारी करणार आहेत. मित्रांनो, येणाऱ्या अर्थसंकल्पाचे अपडेट सर्वात पहिले तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचे प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.